महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या म्हणजे सर्व महाराष्ट्रातील ज्या निवडणुका आहेत त्या सर्व निवडणुकाचे मतदान 2 तारीख 2 डिसेंबरला आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. आणि तसाच निकाल आता आपण एक महत्त्वाचं म्हणजे कोण निवडून येणार हे सुद्धा तितकं त्याचप्रमाणे स्पष्ट झालेलं आहे. आता यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो उमेदवार साम दाम दंड भेद याप्रमाणे सर्व प्रकारे जो कुशल असेल, सर्वामध्ये तो पारंगत असेल, अशा उमेदवाराला निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त असते. म्हणजे त्याच्याकडे निव्वळ पैसाच आहे अशातला भाग नाही आहे, पण त्याबरोबर त्याबरोबर लोकांचे सलोख्याचे संबंध आणि तो कशा पद्धतीने काय करतो हा एक महत्त्वाचा निर्णय त्यामध्ये येता येईल. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच बिहारच्या निवडणुका झाल्या, तत्पूर्वी महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे बहुमत मिळालं त्याचं एकच एक कारण होतं की लाडकी बहीण योजना. आणि प्रत्येकाने त्यावेळेस 1,500 रुपये दिले, 2100 देऊचा वायदा केला, पण त्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये निवडणुकीच्या अगोदर बिहारमध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यावर 50-50 हजार रुपये टाकले आणि एकंदरीत दृष्टिकोनातून ज्या महिलांची जी मतदारांची संख्या आहे म्हणजे बिहारमध्ये काय महाराष्ट्रामध्ये ती 50% वर आहे आणि एकंदरीत मतदान करायला जेव्हा लोक येतात ती पुरुषापेक्षा जास्त प्रमाणामध्ये या महिलांची टक्केवारी मतदानामध्ये आहे. तर आता यामध्ये एक लक्षात घ्या, जर 50% जास्त मतदान या महिलांनी पैसे घेणाऱ्यांना पैसे देणाऱ्यांना केलं तर निवडून कोण येईल हे सांगण्याची काही गरज नाही आहे. आता आपले जे महर्षी आहेत म्हणजे शरद पवार, त्यांनी फक्त या संदर्भामध्ये थोडंसं एक म्हणजे सत्य वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य एकंदरीत दृष्टिकोनातून सर्व दृष्टिकोनातून योग्य असं आहे. परंतु आपले जे मतदार आहेत या मतदारांना या पवार साहेबांनीच म्हणायचं किंवा सर्व बारामतीला ती सवय लावली आणि आता सर्वत्र ती सवय जर भाजपने जर निर्माण केलेली असली किंवा ती सवय त्यांनी जर आत्मसात केली इतर पक्षांनी, मग काँग्रेसने करोत किंवा शिवसेनेने करोत, मग सर्व पक्षाने जर केली तर त्यांना थोडं आश्चर्य असं वाटलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता हा जो निर्णय घेतलेला आहे बिहारमध्ये 10,000 रुपये वाटण्याचा, त्यामुळे हे संपूर्ण निवडून आले. आणि जो तेथे एक यादव होते, लालू प्रसाद यादव आणि त्यांचे दोन मुलं तेजस्वी, यांचं जसं घराणं साफ झालं तसंच आता या पवार घराण्याचा प्रश्न या पद्धतीने होईल. कारण त्यांनीच या पद्धतीचे हे आम्ही हे वाटू, आम्ही ते वाटू, लुगडे वाटू, व भांडी वाटू, अमुक करू तमुक करू आणि निवडून देऊ, आम्हालाच निवडून द्या, आमच्याच म्हणजे कुटुंबातल्याला निवडून द्या. तर हा जो काँग्रेसने हा जो प्रकार केला, म्हणजे शरद पवार हे काँग्रेसचेच आहेत, म्हणजे हा काँग्रेसचे लोक आहेत, हे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ते दुसरा पक्ष नाही आहे. तर तो जो प्रकार केलेला आहे काँग्रेसने, तर त्याची फळं आता विविध प्रकारे भोगावे लागतील. आता प्रत्येकजण एक घराण्याचा मुद्दा देतो की नवरा मेला की बायकोला आमदारकी द्यायची, तर ते चुकीचं आहे. आणि सर्वात लोकशाहीमध्ये एखादा बाप मेला की त्याच्या मुलाला उमेदवारी द्या. आता काही ठिकाणी तशा पद्धतीचा प्रकार चाललेला आहे, तर तो योग्य नाही आहे. जो गुणवंत असेल, जो निष्ठावंत असेल, जो चांगला असेल त्याला उमेदवारी देणं हे महत्त्वाचं असतं, परंतु असं काही घडत नाही आहे. आता एक राहुरी जो अहमदनगर किंवा अहिल्यानगर मतदारसंघामध्ये पूर्वीचं ते नाव होतं आणि आता अहिल्यानगर, त्या मतदारसंघामध्ये ते अक्षय कर्डिले नावाच्या मुलाला मतदारामध्ये आमदारकीसाठी उभं करण्याचं ठरवलेलं आहे. ही पारंपरिक पद्धत. आता हे होते भाजपचे, म्हणजे भाजपने तीच पद्धत अवलंबलेली आहे. कोणत्या प्रकारे आपल्याला एक मत आमदाराचं निवडून आणायचं आणि या पद्धतीने हे सर्व काही केलं जातं. आणि एक मंत्रिमंडळामध्ये बघतो आपण तेच तेच मंत्री होतात, बाकीच्या लोकांना संधी दिली जात नाही, कारण ते तिथे पैशाचाच खेळ चालत असतो. तेच तेच एकंदरीत दृष्टिकोनातून होतात. आणि पैसे देणाऱ्यामध्ये सगळ्यामध्ये हे पवार कुटुंबीय जर बघितलं तर अजित पवार हा सर्वांनाच पैसे देणार आहे अशा पद्धतीची एक पद्धती निर्माण झाली. कारण एक खूप अर्थमंत्री असल्यामुळे अनेक पैसे त्यांनी वाटलेले आहेत. पण एक लक्षात घ्या, पहाटेच्या शपथविधीमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री, त्यानंतर एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री, त्यानंतर शिंदे सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना अजित पवार उपमुख्यमंत्री, त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये अजित पवार मुख्यमंत्री. म्हणजे हा जो उपमुख्यमंत्री पदाचा हा जो खेळ अजित पवार करू शकतात, ते अर्थ खातं सांभाळू शकतात, त्यावरून तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या.
तर आता या नगरपालिका निवडणुकीमध्ये एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आला की कोण निवडून येईल. तर कोण निवडून येईल यापूर्वी एक पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका नगरपालिका जी होती तर ती नगरपालिका रसिक शेठ धाडीवाल त्या संपूर्ण उमेदवाराला पैसा पुरवायचे, त्यांचा प्रचार करायचे वगैरे सर्व काही व्हायचं. तसंच त्यानंतर त्यांचे जे प्रकाश धारीवाल पूर्वी 2-3 वेळेस त्यांनी खूप पैसा पुरवला, उमेदवार निवडून आणले आपापले वगैरे सर्व काही केलं आणि भ्रष्टाचारमुक्त असं सर्व काही केलं. आणि आता तोच आधार गेला, त्यामुळं आता तिथे सैरवैर अशा सैरावैरा अशी परिस्थिती झाली, कोणाचाच काही तिथे मेळ लागत नाही. मग काल जे पडलेले आमदार होते अशोक पवार, त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचारमुक्त या आपण काहीतरी आघाडी करू आणि निवडणुकीला उभं राहू अशा पद्धतीचं. म्हणजे जर निवडणुकीमध्ये आपल्याला पैसा पुरवणारा किंवा आपल्याला एकंदरीत सर्व काही पुरवणारा जर असं मिळाला तर तो उमेदवार निवडून येतो. आणि जर सेपरेट एखादा माणूस असेल, किती पैशावाला असला तर तो निवडून येणं सहसा शक्य नसतं. परंतु ज्यांच्याकडं साम आहे, दाम आहे, दंड आहे आणि एखाद्याचा आशीर्वाद आहे. आणि दुसरा एक आशीर्वाद असा असायचा की जर समजा कधीकधी चंद्रपूरमध्ये चांगल्या पद्धतीचे जे उमेदवार असायचे ते निवडून यायचे. तसंच तिवसा मतदारसंघामध्ये देखील तोच प्रकार होता आणि कोल्हापूरच्या कागल तालुक्यामध्ये देखील कायम तेच तेच उमेदवार निवडून यायचे. आणि माळशिरस असो किंवा जयसिंगपूर असो, जे उमेदवार असायचे लोकांनी निवडून दिलेले ते तेच निवडून यायचे. त्यासाठी त्यांचं जनतेचं मध्ये वजन होतं, जनतेमध्ये ते लोकप्रिय होते म्हणून. तसाच प्रकार कोल्हे, शंकररावजी कोल्हे होते, ते कोपरगावमधून निवडून यायचे आणि अपक्ष म्हणून सुद्धा निवडून यायचे. नंतर त्यांनी पक्ष जॉईन केला, तो भाग वेगळा. तर अशा पद्धतीचे जे लोक आहेत की अपक्ष म्हणून जे निवडून येऊ शकतात, आता बच्चू कडू आहेत ते निवडून येऊ शकतात अपक्ष म्हणून. तर अशा पद्धतीचे जे लोक असतील की अपक्ष म्हणून निवडून येतात जनतेच्या पाठिंब्यावर, तेच फक्त निवडून येतील. आणि कुबड्या घेतलेले जे लोक आहेत ते काही निवडून येणार नाहीत. पण आता दोनच गोष्टी जर निकष आहेत त्याला पाहिला तर त्यांच्या वतीनं पक्ष जो खर्च करू शकेल जो पक्ष उमेदवारासाठी खर्च करू शकेल, लोकांना पैसे देऊ शकेल, लोकांना सुविधा पुरवू शकेल, लोकांना पेट्रोल देऊ शकेल, लोकांना जेवण घालू शकेल वगैरे. आणि तसंच उमेदवार देखील चांगल्या पद्धतीने लोकांशी मिसळून, चांगल्या पद्धतीने वागून व्यवस्थितपणे आपले मतदान जर वळवू शकेल तर तो निवडून येऊ शकतो, अन्यथा दुसरा कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही. आणि 2 ते 3 तारखेला तुम्हाला याचं प्रत्यंतर निवडून बघेल. पण शक्यतो भाजपचे जास्त लोक निवडून येतील अशी शक्यता यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. कारण त्याचं कारण असं की हे लोक आता आर या पार कोणते काही करायला तयार आहेत. कोणताही असो, म्हणजे साम असो, दंड असो, भेद असो किंवा सामाचरण असो, साम दाम, दाम असो. दामाचा प्रश्न तर एक महत्त्वाचाच आहे, कारण ही शिवसेना फोडून हे आपले जे आताचे तुम्ही चाणक्य ज्यांना म्हणता तर ते चाणक्य जे आहेत फडणवीस साहेब आपले, तर त्यांनी अगदी गुप्त पद्धतीने बुरखे पांघरून वगैरे एकंदरीत एकनाथ शिंदेना कसं वळवलं, त्यांच्याबरोबरचे आमदार कसे वळवले आणि पुन्हा सत्ता कशी काबीज केली हे सर्व लोकांना विदित आहे. आणि मग लोकांनी त्यावर काही पेट्याचे आरोप केले की इतक्या पेट्या गेल्या, इतके खोके गेले, आमदारांना इतके खोके मिळाले आणि त्यामुळं ते आमदार गेले वगैरे. तर हे सगळं जर बघायचं असेल तर हा सगळा खेळ पैशाचा झालेला आहे. आणि लोकसुद्धा सर्वसामान्य हे बघत असतात की आता जो आपल्याला एकंदरीत दृष्टिकोनातून हे देईल, म्हणजे अर्थ धर्म किंवा एखादी साधनं उपलब्ध करून देईल, त्यालाच लोक मतदान करण्यासाठी सदोदित तत्पर असतात. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा सर्वात लक्षात घ्या. कारण मध्यंतरी एक कोरोनाच्या काळामध्ये काही वयोवृद्ध आणि गरीब लोकांची सर्वे करण्यात आला, त्यावेळेस सांगितलं होतं की ह्या मोदींनी आम्हाला 5-5, 10-10 किलो धान्य तांदूळ मोफत दिले, सबब आम्ही ह्या मोदींनाच मतदान करणार. म्हणजे जो देतो त्याला मतदान होईल हा एक भाग आहे, पण निव्वळ देऊन बाजूला सरकतो त्याला मतदान दिलं जाणार नाही. तर सध्या हा महत्त्वाचा मुद्दा आपल्या याच्यामध्ये आहे. तर आता निवडून कोण येईल याचे निकष तुम्हाला जवळजवळ माहीत झालेलेच आहेत आणि तुम्ही त्या पद्धतीने प्रतिस्पर्ध्यावर कशा पद्धतीची मात करता ते महत्त्वाचं आहे. इथे पक्ष महत्त्वाचा नाही आहे, इथं व्यक्ती महत्त्वाची नाही आहे, इथे फक्त अर्थ आणि तुम्ही लोकांना करतात ते सहकार्य कशा पद्धतीचं आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही किती तत्पर राहणार आहेत हा एक त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण बिहारचं जर आपण बघितलं, तुम्ही म्हटले की 10,000 रुपये महिलांना दिले आणि महिलांचं 50% मतदान होतं, ते सर्व मतदान बिहारमधल्या नितीश कुमार आणि एकंदरीत आपले जे पंतप्रधान आहेत मोदी यांना मिळालं, भाजपाला मिळालं. तर त्याच्यापेक्षा वेगळं कारण असं आहे की मध्यंतरी या नितीश कुमारने महिलांना सायकलीचं वाटपही करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर महिलांना त्यांनी पाटण्यामध्ये आता पूर्वी 7 वाजेपर्यंत महिला बाहेर निघणं मुश्किल होत्या, परंतु महिलांना आता नोकऱ्या त्यांनी दिलेल्या आहेत खूप मोठ्या. शिवाय महिलांना आता 2-2 लाखापर्यंत ते कर्जही देणार आहेत मोफत. म्हणजे परत त्यामुळं महिलांचा खूप मोठा विकास केल्यामुळं संपूर्ण बिहार आज महाराष्ट्राच्या पुढं जाण्याच्या तयारीत आहे, अशी एक वस्तुस्थिती आहे. तर आता या संदर्भामध्ये अधिक काही बोलायला नको. 2 तारखेला जो निकाल येईल त्यावरून तुम्हाला ह्या व्हिडिओचं महत्त्व समजेल. या व्यतिरिक्त अजून काही बोलण्यास काही अर्थ नाही आहे. आमचं ATM new world channel 10-15 lakh लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून आपलं कॉमेंट हे करा. धन्यवाद.